नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। मैत्रिणींनो, आज बघा आपण इथे छोटे काठ असतील तर कशा पद्धतीप्रमाणे गळ्याभोवतीने जोडायचे, त्या पद्धतीप्रमाणे पंचकोनी गळा आहे, त्या पद्धतीप्रमाणे 2.25 इंच मी वरती गळा रुंदी घेतलेली आहे, खालून 3 इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला 10 इंचाचा गळा तयार करायचा आहे। त्या पद्धतीप्रमाणे मी 10.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं। आता खाली जिथे गळ्याचा आकार दिला आहे तिथून मी अशा पद्धतीप्रमाणे पट्टीच्या साहाय्याने एक रेष मारून घेतली तिरकी आणि हा गळ्याचा आकार काढून घेतला। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता तुम्हाला समजलं असेल, त्याच्या पुढे मी थोडंसं मार्जिन मी घेतलेलं आहे बघा, गळ्याचा आकार थोडासा जास्त डीप व्हावा म्हणून पुढे मी एक्स्ट्रा घेतलेला आहे अर्धा इंच। आणि अशा पद्धतीप्रमाणे कॅनव्हास पेपरवरती सुद्धा गळ्याचा आकार आपण मध्य सेंटर पकडून जसा गळ्याचा आकार आपण अस्तरच्या भागावर दिला त्याच पद्धतीप्रमाणे काढून घ्यायचा। आणि त्याच्या पुढे बघा इथे बघा आपण एक्स्ट्रा मार्जिन मी 1 इंच पुढे ठेवलेला आहे आणि पूर्णपणे आपण कॅनव्हास पेपरवरती कटिंग करून घेऊया। जर का तुमच्या कडे काठा असतील तर काठाच्या पद्धतीप्रमाणे आपण काठ कट न करता कशा पद्धतीप्रमाणे गळ्याभोवती जोडायचे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहितीसह देणार आहे बघा। तर इथे बघा आपण अस्तरच्या भागावरती हा कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतला व्यवस्थित आणि पूर्णपणे मी बघा किती मार्जिन ठेवलेला आहे। आपण ज्यावेळी शिलाई देतो तर कशा पद्धतीप्रमाणे ज्यावेळी आपला आकार बदलतो त्यावेळेला आपली सुईचा खूट हा आत राहिला पाहिजे आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित कपडा हलवायचा आणि खाली फक्त आपण कमरेकडच्या साईडने सुद्धा अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आणि शिलाई करून घेतलेली आहे। आता आतला आकार व्यवस्थित आपण कट करून घ्यायचा आणि जिथे आपले त्रिकोण आहेत तिथे व्यवस्थित कट द्यायचा। कट दिल्यानंतर आपण अस्तर आणि कॅनव्हास पेपर हे आतमध्ये पलटी करून घेणार आहोत आणि पलटी करून झाल्यानंतर व्यवस्थित वरून एकदा दाबटीप देऊन घ्यायचे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण आता बघा जिथे त्रिकोण आपण मगाशी केले होते तिथे अशा पद्धतीप्रमाणे पट्टीच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने खडूच्या साहाय्याने मार्किंग करून घेतलेलं आहे। म्हणजे आता आपल्याला जे काठ आहेत ते काठ आपल्याला पहिल्यांदा दुमडून घ्यायचे आहे। एका कडेने पूर्णपणे मी थोडीशी एक्स्ट्रा मार्जिन ठेवलं होतं ते फक्त दुमडून घेणार आहे बघा। आपले लहानच काठ आहेत त्या पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित जे एक्स्ट्रा जे थोडंसं मार्जिन मी ठेवलं होतं ते व्यवस्थित इथे मी शिलाई करून घेतली एका साईडने। आता जोडताना इथे काय काळजी घ्यायची बघा। जोडताना आपण काय करायचं, वरून व्यवस्थित जिथेपर्यंत मी मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत व्यवस्थित जोडत यायचं। हे बघा तिथपर्यंत व्यवस्थित आपण शिलाई करायची। आता बघा काय करायचं, आता जे काठ आहेत ते काठ आपण वरती पलटायचे आणि जिथे रेष आपण आखली होती तिथे फक्त तिरकी रेष पूर्णपणे जे काठ आहे ते वरच्या साईडला सोडून तिथूनपर्यंत खालीपर्यंत आपली तिरकी रेष ही मगाशी जे मार्किंग केलं होतं तर व्यवस्थित मी तुम्हाला बारकाईने इथे दाखवते बघा कशा पद्धतीप्रमाणे केलं आहे। हे बघा अशी तिरकी रेष व्यवस्थित त्या इथे येते आणि त्याच्यानंतर पुढे आपण आहे तसं व्यवस्थित जोडत जायचं। हे बघा आता परत एकदा परत त्याच पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आता बरोबर मध्य सेंटरला व्यवस्थित परत एकदा त्याच पद्धतीप्रमाणे आपण मध्य सेंटरवरती मार्किंग केलं, तिथून खाली परत एकदा काठ अशा पद्धतीप्रमाणे वरच्या साईडला ह्या साईडला घ्यायचे आणि परत आपली शिलाई सरळ शिलाई आपली खालीपर्यंतही गेली पाहिजे। फक्त मार्किंग करून घ्यायचं व्यवस्थित आणि त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपली शिलाई ही गेली पाहिजे। एकदा शिलाई खाली गेल्यानंतर परत ती बाहेर काढायची बघा आणि परत आपली परत बघा इथे बघा व्यवस्थित आपली आलेली आहे। त्याच्यानंतर पुढे परत एकदा काय करायचं आपण, हे बघा थोडंसं मी जवळून दाखवते तुम्हाला म्हणजे लक्षात येईल। परत एकदा आपण काठ जोडायला सुरुवात करायची। परत ह्या साईडला आल्यानंतर सेम त्याच पद्धतीप्रमाणे बघा काठ अशा पद्धतीप्रमाणे घ्यायचे आणि परत तिरकस फक्त शिलाई करून घ्यायची। हे अशी शिलाई करून घ्यायची। परत त्या साईडने परत बाहेर शिलाई काढायची। बाहेर शिलाई काढून झाल्यानंतर परत आहे तसे काठ वरती आपल्याला जोडत जायचं आहे। हे बघा खूप छान पद्धतीप्रमाणे आपल्या गळ्याच्या भोवती हे काठ व्यवस्थित बसतात। हे बघा कुठेही कट करावे लागत नाही, काही नाही, फक्त गळ्याभोवती जोडण्याची ही टेक्निक खूप छान आहे। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करा। जर का छोटे काठ असते तर अशा पद्धतीप्रमाणे पंचकोनी गळ्यावरती जोडताना फक्त व्यवस्थित कशा पद्धतीप्रमाणे जोडले हे तुम्हाला मी सांगितलं। नंतर त्याच्यापुढे आपण ते काठ थोडेसे आतमध्ये फोल्ड करायचे आणि पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो जर का छोटे काठ असतील तर तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे डायरेक्ट ब्लाऊजवरती जोडू शकता। हे बघा कमी वेळात अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही सुंदर आता हे कॉम्बिनेशन असं आहे त्या पद्धतीप्रमाणे खूप छान अशी ही पंचकोनी गळ्यावरती काटाची डिझाईन आपली तयार होते। तर मैत्रिणी तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा। आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर काठ आपले जोडून झालेले आहेत. आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्सची रुंदी मी अर्धा इंच पकडलेली आहे, टक्सची उंची मी 4.5 इंच पकडलेली आहे.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो तुमचे मनापासून धन्यवाद।